आज आपण masale bhaat बनवणार आहोत. मस्त अगदी भात खूप छान लागतो हा, लग्नामध्ये वगैरे बनवतात तसाच masale bhaat अगदी सोप्या पद्धतीने कसं बनवायचं ते आज पाहणार आहोत. पण जो घरामध्ये रेग्युलर तांदूळ वापरतो त्यापासूनच आज भात बनवणार आहोत. आणि बघ एकदम प्र मोकळा मोकळा असा दाणेदार असा हा आपला भात घरी कुकरमध्ये बनवलेला आहे. बिना झंझट झटपट होणारा हा masale bhaat बनवायला खूप सोपा आणि एकदम चविष्ट असा अप्रतिम लागतो. सकाळी टिफिनसाठी वगैरे देण्यासाठी तुम्ही बनवू शकता. झटपट होणारा हा चटपटीत मस्त असा मसालेदार masala bhaat. पाहूया कसं बनवायचं आहे ते. तर हा भात बनवण्यासाठी बघा कुकरमध्ये साधारण मी तीन चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी एक चमचा तूप घालते. तूप मस्त जबरदस्त टेस्टी भात होतो हा. आणि त्यानंतर काही खडे मसाले घेतलेले आहेत, दोन तेजपत्ता, एक काळी वेलची घेतलेली आहे फोडून, तीन हिरव्या वेलच्या, दालचिनीचा तुकडा आणि जिरं घेतलेलं एक चमचा. आता हा मसाले जे आहेत खडे मसाले तेलामध्ये एक मिनिटभर परतून घेतल्यानंतर यामध्ये घालू एक कापलेला कांदा. कांदा बारीक चिरून घालायचा आहे आणि कांदा आता थोडासा कलर चेंज होईपर्यंत परतून घेऊया. कांद्याचा बघा हलका कलर चेंज झालेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालूया एक चमचा आलं लसूण पेस्ट. आता आलं लसूण पेस्टचा पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर अगर रेसिपी माझ्या तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता या तेलामध्ये आपण घातलेलं आहे एक पाव चमचा हळद आणि एक चमचा भरून लाल मिरची पावडर आणि एक चमचा भरून गोडा मसाला घातलेला आहे. गोडा मसाला मार्केटमध्ये तुम्हाला इझिली मिळेल. अगर गोडा मसाला नसेल तर मग त्याऐवजी एक चमचा गरम मसाला घातला तरी चालेल. आता मसाले थोडासा मिनिटभर परतल्यानंतर यामध्ये घालूया भाज्या. तर एक चम बटाटा घातलेला आहे सोलून आणि मटार घातलेले आहेत फ्रेश मटार अर्धा कप, अर्धा कप इथे तेंडली घेतलेली आहेत कुडी करून आणि अर्धा कप फ्लॉवर घेतलेले आहेत. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, पण तेंडली नक्की घालून बघा, खूप छान टेस्ट येते तेंडलीमुळे, मसाल्या भातामुळे. मेन ह्या आहे तेंडली. आता भाज्या आपण मस्त मसाल्यांमध्ये परतून घेऊया व्यवस्थित. सर्व भाज्यांना मसाला व्यवस्थित कोट झाला पाहिजे. तर बघा भाज्या मस्तपैकी एक मिनिटभर तेलामध्ये मी मस्त परतून घेतलेले, छान असं कोट झालेले आहेत. तर आता यामध्ये घालूया एक तांदूळ. तर इथे मी दीड कप तांदूळ मोजून घेतलेला आहे, धुवून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आणि आपण हा जो घरामध्ये रेग्युलर तांदूळ वापरतो तोच मी घेतलेला आहे. जर तुम्हाला या ठिकाणी बासमती तांदूळ घ्यायचा आहे तरी घेऊ शकता. आता तेलामध्ये मसाल्यांमध्ये आपण हा तांदूळ परत परतून घ्यायचा आहे. असं एक मिनिटभर तांदूळ परतून घेतल्यामुळे तांदळाची टेस्ट पण छान होते आणि जो ता भात आहे एकदम मोकळा मोकळा होतो, असं चिकट होत नाही. त्यामुळे तांदूळ मस्त व्यवस्थित परतून घ्या. आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ.
आणि परत करून घेऊया मिक्स व्यवस्थित. तर कलर बघा किती छान आला आणि तेवढाच जबरदस्त टेस्टी हा masale bhaat होतो. तर आता यामध्ये घालूया आपण पाणी. तर तांदळाच्या डबल पाणी घालायचं आहे. तर इथे मी दीड कप तांदूळ घेतलेले होते, या मेजरमेंटनेच घेतले होते. तर तीन कप इथे मी पाणी घालते. हा तिसरा कप असं मोजून तीन कप पाणी घालायचं आहे. जेवढं तांदूळ घेणार त्याच्या डबल पाणी घालायचं आहे. आणि आता भाज्या व्यवस्थित तांदूळ मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला आपण एकदम लो फ्लेमवरती कुकरमध्ये तीन एकदम दोन शिट्या काढून घ्यायच्या आहे. फ्लेम एकदम मीडियम टू लोवरतीच ठेवायची आहे आणि दोन शिट्या काढून घेऊया. आता मी कुकरला दोन शिट्या काढून घेतल्या आणि थंड करून घेतलेला आहे. जेव्हा पूर्ण निघून गेल्यानंतर आपण बघा मस्त असा आपण हा कुकर उघडून घेतलेला आहे. जबरदस्त आपला हा राईस दिसतोय बघा. तो बघा तुम्ही बघू शकता एकदम मोकळा मोकळा आपला भात झालेला आहे, अजिबात चिकट झालेला नाही आहे. जर परफेक्ट मेजरमेंटने तुम्ही पाणी आणि पाण्याचं प्रमाण ठेवलं तर तुमचाही राईस असा एकदम मोकळा मोकळा होईल. तर आता थोडं आपण डिशमध्ये काढून घेऊया राईस. एकदम मस्त असं लग्नाच्या पंक्तीतला जर masale bhaat आपण घरी बनवलेला आहे तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करायला विसरू नका. अजून कुठल्या प्रकारचे राईस तुम्हाला पाहायला आवडतील तेही मला कमेंट्समध्ये सांगा, मी नक्की बनवून पाहीन, दाखवेन. आणि मस्त असा हा गरमागरम masale bhaat आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. यामध्ये भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी जास्तही करू शकता, पण जबरदस्त टेस्टी हा masale bhaat. घरी पाहुणे येणार असतील किंवा काही फंक्शन असेल तर तुम्ही बनवू शकता, सर्वांनाच खूप आवडेल. आणि कमी वेळामध्ये तयार होणारा हा झटपट राईस. याबरोबर तुम्ही कोशिंबीरही सर्व करू शकता. कोशिंबीर किंवा पापड बरोबर एकदम अप्रतिम लागणारा हा masale bhaat नक्की बनवा.